कांदा टाकूया ना,
मग
जरा बारीक झाला पाहिजे एकदम. कांद्याची पात आहे, शिजायला काय जास्त टाइम नाही लागत. वाफा बघा कसले येत आहेत, खायला तर एक नंबर मजा येईल. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज दिलीप आहे सोबत, हा बघा हाय.
हाय म्हणाले
तर आज फायनली आमचा प्लॅनिंग झाला आहे कुठेतरी बाहेर जाऊन काहीतरी कुकिंग करायचं निसर्गाच्या सानिध्यात. सो आम्ही निघालो आहे बाहेर, हे बघा फुल तयारी आहे. <laughs> आणि इथे तलावावरचा आहे ना जो सूर्यास्त जो होतोय ना, जबरदस्त असला नजारा वाटतो इथला. बोल इथेच व्हिडिओ चालू करूया, मस्त वाटतं इथून. इथे तलाव आहे पूर्ण, मच्छी भेटते याच्यामध्ये, एक दिवस पकडू आम्ही पण.
मच्छी मारतो.
चला तर आम्हाला जायचं आहे आता, बघूया काय ना काहीतरी बनवू, प्लॅनिंग आहे, बघू चुलीवरती बनवायचे ते पण.
चला
तर चला जाऊया, व्हिडिओला स्टार्ट करूया आजच्या. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सो चला जाऊया. तर असे जंगलातून चाललेलं आहे स्पॉट शोधायला, कुठे आम्ही अशी कुकिंग करू शकतो. आज आपल्याला बनवायचे ना मॅगी बनवायचे आणि जरा वेगळ्या पद्धतीत त्यात अजून काय काय टाकायचं आहे, पण तीच मॅगी जर असे बाहेर बनवून खायला की किती मस्त वाटेल ना. आता तो आम्ही निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आज आम्ही इकडे आलो आहे. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल पूर्ण. चला जाऊया. इकडचा नजारा एक नंबर आहे. हे बघा वातावरण एकदम भारी. सकाळचे बघा साडेनऊ वाजलेत आणि आम्ही स्पॉट शोधला आहे, चूल पण पेटवलेली आहे. मेन इकडे चूल पेटेल की नाही हा मोठा ए पेटले पण चांगली पेटले, जरा काट्या पेटल्या ना व्यवस्थित होईल.
पेटल पेटल
चुलीवरती मस्त मॅगी होणार आहे. टोप थोडा काळा पडणार आहे, दुसरं काय नाही.
पडू दे, घासू आपण घासू आपण टेन्शन बस
<laughs> चला आजची रेसिपी मस्तपैकी आणि आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात खायला खूप मजा येणार आहे.
राहणार.
बघा जबरदस्त इथला नजारा आहे, सूर्यास्त.
स्टार्टिंग गेले मॅगीपासनं, आता पुढं पुढं रेसिपी काय काय बनवू सांगू तुम्हाला आम्ही.
हम्म
चिकन वडे ते पण बनवू आपण.
चिकन वडे, वाव. असं चिकन वडे वगैरे नॉनव्हेजची रेसिपी बनवायला ना इकडे येऊन दुपारचं जेवण किंवा मस्त मजा येईल जरा. पण ठीक आहे, आज काहीतरी वेगळं आम्ही ट्राय करतोय.
आम्ही दोघं जाऊ ना म्हणून
हां, दोघांमध्ये मस्त मॅगी बनवून आम्ही खाणार आहोत इकडे. सो सकाळचा नाश्ता होणार आहे आजचा आमचा.
नाश्ता जंगलामध्ये.
हो चला पाणी तापू दे तोपर्यंत, पाणी तापेल तोपर्यंत लाकडं पण आपले चांगले पेटत आहेत. हे बघा आता चांगले पेट घेतले. सो तोपर्यंत आपण त्याच्यासाठी जे काय काय आणलेलं आहे ते कटिंग करून घेऊया. सो मी ही मॅगीची पॅकेट आणलेली आहेत,
ते ते टाकत आहे, ते फोडलंय ते पण
हे फोडून त्यामुळे टाकू. हे घे टाक तोपर्यंत.
टाकू हे
टाक.
कांदा टाकूया ना.
मग हे लागलं वाटतं मला तरी पाणी लागेल.
आता लागेल थोडं
होतो
थोडं होत पाणी. त्याच्यामध्ये कांदा पण टाकणार आहे. सो तेल नाही टाक टाकणार आहे आम्ही, ऑइली नाही बनवणार आहोत, फक्त कांदा आणि टोमॅटो वगैरे आणला आहे. सो तो पण बारीक कटिंग करून घेऊया.
चार तीनच बस झाले पूर्ण ना, तीनच बस झाले.
हां, जेवढं पाहिजे तेवढं. कांदा जरा हां
तिघांचा मसाला पूर्ण टाकतो नाही, तिघांचा मसाला पूर्ण टाकतो नाही.
कांदा जरा मस्त बारीक कापायचा. हे टोमॅटो आणलेलं आहे, टोमॅटो पण टाकायचं आहे.
तुझे मसाला
हे बघा, ह्याने मसाला पण टाकला, आधी उगाच टाकला असेल, भाजला.
असू दे, केस करा आपलं.
चुलीवरती अशी रेसिपी करताना हेच होतं. <laughs> मस्त मॅगी कड आलेला आहे पाण्याला, तोपर्यंत आपण हे व्यवस्थित कटिंग करून घेऊया. आपल्याला जे कटिंग करायचे.
चमचा कुठं आहे?
आणि मिरच्या, तीन मिरच्या घेतल्यात, थोडी तिखट करूया. मिरच्या जास्त बारीक नाही, त्यांना मध्ये असे एवढेच कट मारते. मिरच्या कटिंग केल्यात, हे आपण एवढं टाकूया त्यामध्ये.
टाक.
टाक.
आणि मस्त ढवळतं म्हणजे मिक्स होते कांदा वगैरे.
धर.
सो तेल वगैरे नाही टाकणार आहे आम्ही, विदाऊट ऑइलची आम्ही मॅगी अशी मस्त. वाव, शिजली, झाली, रेडी झाली मॅगी. <laughs>
टॅमॅटो एवढा टाकायचा आपण
टोमॅटो पाहिजे अजून? सो हे कांद्याची पात आणले एक, ती पण ती पण टाकूया.
ढापून घरात ना. हा हा
सो कटिंग करून घेऊ, बारीक कापावं लागणार आहे त्याला, जरा बारीक झाला पाहिजे एकदम.
बारीक कर.
अशी जंगलामध्ये कुकिंग करायला किती मस्त वाटतं ना.
मस्त वातावरण, थंड, चिनचिन नाही,
आणि इकडे येऊन अशी भाकरी वगैरे खायला पण मस्त वाटेल,
चिरचिर नाही, काय नाही, शांत वातावरण.
एकदम शांत, एकदम मस्त वाटतं. मग आज आम्ही दोघांनी मस्त प्लॅनिंग केलेला आणि मॅगी शिजले म्हणजे आमचं प्लॅनिंग सक्सेस झाला. <laughs>
हा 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 हा
अशाच नवनवीन व्हिडिओ आहेत ना तुमच्यापर्यंत आणू आम्ही, अजून काही नवीन काहीतरी बनवू. सो आज आम्ही
दोघं जाऊ स्टार्ट गेले,
सो आज स्टार्टिंग आहे, स्टार्टिंग बोलायला हरकत नाही.
स्टार्टिंग आहे आणि दोघाच केले.
एवढे हे सगळे टाकू रे.
टाक.
कांद्याची पात आहे, शिजायला काय जास्त टाईम नाही लागत, पण जबरदस्त ढवळ जरा त्याला. कांद्याची पात टाकलेल्यानंतर वरती एक नंबर झाले.
पकडा काय पकडा
पण काय पाहिजे पकडायला?
पकडा काय ते
ह्या साईडने ढवळ इकडून. हा वाफ लागेल ना, ते दगडाच्या इथे पकड, दगडाच्या इथे बरोबर वरती पकड, म्हणजे कसं खालतून असा धग लागणार नाही. मॅगी तर रेडी झाले, खालती हे निकार आहे ह्याच्यावरतीच होईल, काय जास्त आग पेटवायची गरज नाही. आणि साईडला कसं जरा गवत वगैरे आहे ना, तर जाताना हे सगळं इस्तो वगैरे आम्ही विझवून जाणार. आणि इथे जो पण काय प्लास्टिक वगैरे आहे हे सगळा कचरा आम्ही घेऊन जाणार सोबत, आहे की नाही?
तर काय ठेवणार नाही.
काहीच नाही ठेवणार आम्ही. हो हो, क्या बात आहे. मॅगी तर रेडी झाले, पूर्ण शिजले. काय मॅगी शिजायला जास्त टाईम नाही लागत. हे बघा, तर त्यामध्ये ज्या आम्ही सगळं काय टाकलेलं आहे ना,
ह
कांद्याची पात, अजून मिरची वगैरे, टोमॅटो, कांदा मस्त व्यवस्थित शिजलं आहे.
चुली.
बघा. आणि मॅगी जास्त क्वांटिटी झाली, आम्ही एक ठेवलेली ना, सो तीन चार आणलेल्या होत्या, पण त्यातल्या तीन झाल्या व्यवस्थित आहे.
हा टोपात जागा नाही आमच्या.
बघा भाजी वगैरे एक नंबर.
टी व्ही दाखव तशी.
<laughs> मस्त प्लॅनिंग झाला. सो नाश्ता झालेला आहे आमचा सकाळचा.
कमी वेळामध्ये मॅगी नाश्ता
आणि नाही मॅगी जास्त टाईम नाही लागत, फक्त आपण त्यामध्ये जे काय टाकतो ना ते व्यवस्थित शिजला पाहिजे.
दहा मिनिटामध्ये. हा तेच ना.
सो मस्त मॅगी रेडी झालेली आहे. चला या तुम्ही पण खायला. आम्ही आता मस्त दोघंजणं खाऊ.
थांब, पान थांब, पान आणतो.
असं बाहेर कुठे आपण जेव्हा काय बनवतो ना, सो थोडं तरी बाहेर ठेवायला पाहिजे.
सो पानं आणायला गेला आहे दिलीप, त्यानंतर मग आम्ही खाऊ. हे बघा मस्त. आणि तेल मला वाटतं असं जरा पाहिजे होतं. सो तेल वगैरे आम्ही काही आणलं नाही, बोललो मॅगी बनवायची आहे तर तेलची काय गरज नाही.
हे ते हे काढ भाजो मला टाकून दोन
हे घे. मी येताना घरातून आहे ना मस्त प्लेटी पण आणल्या आहेत दोन प्लेट आणि चम्मच.
हे बघा गावची पद्धत.
हॅ फक्त व्यवस्थित उतर. हा सक्सेस. चिमटा, चिमट्याची काही गरज नाही.
<laughs> गरज नाही, फडक्याची गरज नाही.
<laughs> चला ह्या आपली टी. चल प्लेटी भर मस्त. असं वाटतं कुठं शेतात येऊन मस्त सकाळचा नाश्ता करतोय आम्ही.
गुरं गेले चरायला.
<laughs> वाफा बघा कसले येत आहेत.
हा
खायला तर एक नंबर मजा येईल. वाव,
या या तुम्ही पण या,
या मस्त मॅगी खायला.
पाहिजे तर घे.
मॅ- मॅगी पूर्ण फिनिश करू आपण. आणि या निसर्गाच्या सानिध्यात आहे ना असं जेवण वगैरे जरा चांगलं जातो खायला.
हम्म
भारी झालं एकदम मॅगी. हो हो सर, टेस्ट करून सांग.
मस्त छान. चला खायच्या अगोदर वास आला येतोय, तोंडाला पाणी सुटला.
हॅ आठ जबरदस्त ना.
हम्म गरमागरम.
झटपट झटपट रेसिपी रेडी झाली. चुली होती, चुलीच्या बाजूला बसलेलो जेवायला. जेवायला नाही, मॅगी खायला, सकाळचा नाश्ता करायला. सो या नाश्ता करायला तुम्ही पण. हा गरम आहे पण एक नंबर झाले.
हम्म
हा जबरदस्त टेस्ट झाले.
जेवणाचं चुलीवर जेवण तर चांगलं असतं.
चुलीची तेवढी चव पण येते ना मस्त एकदम.
मस्त आली बघ.
एक नंबर काम झालं पण मस्त झालं मग.
घरी फक्त नाश्ता घ्या, समोर टी व्ही बघा आणि मोबाईल बघा. रानामध्ये कसा पक्ष्यांचा चिवचिव बघायला भेटतो, ऐकायला भेटतो, पक्षी बघायला भेटतात, वातावरण चांगलं भेटतो. ही मजाच वेगळी आहे.
पक्ष्यांचा किलबिलाट आहे फक्त, शांत एकदम.
मस्त
या तुम्ही पण मॅगी खायला. कांद्याचे पात टाकले ना, कांद्याचे पात, त्याचा काय देऊ खाताना अशी त्याचा स्वाद येतोय खाताना,
स्वाद. हम्म
टेस्ट लागते त्याची खाताना, मस्त झाले.
नाश्ता झालेला आहे मस्त, पोटभर एकदम. आणि विस्तव पण आम्ही विझवून टाकलेला आहे बघा.
जरा आराम करूया, उपयोग असायचं <laughs>
हो, आराम करू जरा, नंतर मग जाऊ. जरा हा इकडचा कचरा वगैरे भरू पिशवीमध्ये. आणि इथे काहीच ठेवायचं नाही, प्लास्टिक वगैरे तर नाही ठेवायचे. चला असं.
नाही वाटला नाही पाहिजे.
आणि असं निसर्गाच्या सानिध्यात कधी जेवण वगैरे किंवा काही पार्ट्या वगैरे करतात ना, तर कचरा वगैरे तिथे टाकायचं ठेवायचा नाही. आपण जी घाण घेऊन जाणार ना ते घेऊन जायची रिटर्न, आणि योग्य त्या ठिकाणी टाकायची. बाकी काय नाही. निसर्गात निसर्गाची काळजी घ्यायची.
हे बघा, हे बघा,
नाही दगड राहू दे, चूल राहू दे.
नको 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 नको, समजलं नाही पाहिजे किती.
ओके.
आणि परवानगी
तर निसर्गाची आपण काळजी घेतली ना तर निसर्ग पण आपली काळजी घेतो. चला जरा आराम करू, नंतर मग जाऊ घरी. चला सगळं चकाचक झालंय, आमची पार्टी झाली मस्त पोटभर
मस्त, एक नंबर, निवांत.
मॅगी खाऊन, पार्टीचा आनंद घेतलेला मॅगी खाऊन. चला निघालेलो, जरा बसूया तिकडे झाडाखाली आरामात, जरा टाइमपास करू, नंतर मग जाऊ. मस्त वाटतं जरा.
मी काय बोलतो रम्या, पोपटी बनवायला तर
पोपटी ना, त्याला थोडा टाइम जाईल जास्त कुकरवरती.
हा चुलीवरती गॅस कुकर घेऊन यायचा
पण त्याला आपल्याला असं गॅस वगैरे पाहिजे. हे कुकरची पोपटी आहे ना, चुलीवरती नाही बनवू शकत.
का?
नाही ना.
बनवतात.
हो, पण ते कुकरवर जाम काळा पडेल, घासून घासून जीव जाईल.
आपण त्याला एक लेवल घेऊया.
हां, ते पण करू शकतो.
हा मग कुकरची भाजी एक नंबर, चुलीवर मस्त शिजवून मस्त व्यवस्थित टाईममध्ये.
नाही, चुलीवरच्या जेवणाची टेस्ट जरा खायल्यासारखी वाटते, जरा मस्त वाटतं जरा.
हा मग
चला आम्ही जरा इथे आता बसतो, जरा आराम करतो इथे. हे बघा झाड आहे, चिंचेचं झाड आहे, पण चिंचा काय ह्या वर्षी काय लागल्या नाही चिंचा.
अवश्य ना आले.
पण इथे जरा बसायला आहे खालती, सो बसूया आतमध्ये जरा. जरा खाल्लेलं
चिंच आहेत, आंबे आहेत, बोरं आहेत, करवंद आहेत,
बोरं पण आहे तिकडे.
ही गावची निंबूड निंगुड आहेत गावची.
निंगडूम आहेत, निंगडूम निंगडूम असे वैल आहेत, वैला. ते बघा भोंबाडा पण आले तिकडे.
हा भुऱ्या हे भवान पण आहे,
हे काय निंगडूम आहे तिकडून, लाईनी आहेत एकदम.
दुसरी मुंबईची चिंचा पण आहेत.
इथं मस्त बसायला केलेलं आहे, सो जरा बसूया इथे.
तुरी
हे बघा, हे इकडे अशा पार्ट्या वगैरे करतात ना, कचरा वगैरे असे टाकून जातात.
हे चुकीचं खूप आहे.
हा ना, आपण जो कचरा घेऊन येतो तो सोबत घेऊन जायचा.
कधी बनवत आहे
पिशवी लटकूया इथे, तेव्हा सगळं साहित्य काय काय आणलेलं होतं, सो ते सगळं एका पिशवीत राहिलं आहे. चला जरा बसू खाली आरामात.
अशी मजा बघा.
ए ऐकत नाही.
ए
<laughs> तिकडे डी जे चालू आहे, तिकडे टुर्नामेंट आहे वाटतं त्या साईडला,
टुर्नामेंट टुर्नामेंट ते पण दाखवतो तुम्हाला मी तुमच्याला.
जायचंय बघायला, खेळायला मजा येते.
टाईम भरपूर आहे.
चला जरा निवांत असं झाडाखाली बसू, त्यानंतर मग जाऊ घरी. जरा पक्ष्यांच्या किलबिलाटामध्ये आहे ना जरा बरं वाटतंय, मस्त वाटतं, शांत एकदम. फक्त तो डीजे चालू आहे तिकडे, त्याचा आवाज येतोय, बाकी इकडे शांतता एकदम. मस्त वाटलं पण वातावरण इकडचं जरा बरं वाटलं बाहेर येऊन कुठेतरी बनवून खाल्ल्यासारखं मस्त पोटभर मॅगी खाल्लेली. नेक्स्ट टाईम काहीतरी नवीन काहीतरी बनवू, नॉनव्हेज बनवू काहीतरी, मासे वगैरे आणून इकडे मस्त असे रोस्ट वगैरे करू, मस्त मजा येईल इकडच्या. तर चला आम्ही जरा इथे निवांत जरा थांबणार, त्यानंतर मग जाऊ आम्ही घरी. सो चला, हा आजचा व्हिडिओ <laughs> बाहेर आउटडोअर कुकिंगचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन कोण असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
हा सव्वीस जानेवारी पण आहे.
तुम्हाला फ्री आहे, सो मला थोडीशी तुमच्याकडून हेल्प होईल, सो प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ह्या लिंक शेअर करा माझ्या व्हिडिओच्या, जेणेकरून आपले सबस्क्राईब फॅमिली अजून वाढत वाढत जाईल. सो चला, अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. चला आतापर्यंत इथेच थांबू. सो चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टाटा रे, अरे tata, bye Bye.
Tata bye.